नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस कांदा दरात मोठी वाढ दिसून आलेली आहे. तर सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. तर सोलापूर कांदा मार्केट आवक दोनशे गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर तेराशे ते चौदाशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहू. लासलगाव कांदा मार्केट आवक दोनशे बत्तीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.